माण तालुक्यात झाला तृतीय पंथीयाचा खून. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. माण तालुक्यातील म्हसवडमध्ये एका तृतीय पंथीयाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली. सुमारे चार पाच दिवसापूर्वी तृतीय पंथीयाचा खून विहिरीत फेकून दिला होता. राहुल अजित गुटुकडे उर्फ राशी, वय पंचवीस वर्ष, राहणार मोठेवाडी वरकुटे म्हसवड असे मृत तृतीय पंथीयाचे नाव आहे. या हत्येचे कारण अद्याप समजू शकले नाही, परंतु म्हसवड मसाईवाडी हद्दीत ही घटना घडली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सातारा जिल्ह्यातील म्हसवड हद्दीतील पानवण ते नागोबा मंदिर कच्चा रस्त्यावर मसाईवाडी हद्दीत विजय सिन्हा यांच्या मालकीच्या विहिरीत पाण्यात पडून तरंगत असलेली अनोळखी एक मयत महिला, वय पंचवीस वर्ष, अंगामध्ये काळे रंगाचा ब्लाऊज व काळे चॉकलेटी रंगाची डिझाईन असलेली साडी नेसलेली, पायामध्ये जोडवी बांधा मजबूत पाच फूट अशा वर्णाची मयत अनोळखी महिला मिळून आलेली होती. सदर मयताची तपासणी केली असता सदर मयत हे वरकुट म्हसवड येथील मोठेवाडी येथील राहुल अजिनाथ गुटुकडे उर्फ राशी या तृतीय पंथीयाचा असल्याचे दिसून आले. सदर घटनेचा म्हसवड पोलीस स्टेशनचे कसून तपास केल्याने दिवड तालुका माण येथील एका तरुणांना ताब्यात घेतले असल्याचे खात्रीशीर वृत्त आहे. एका तृतीय पंथीयाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. चार पाच दिवसापूर्वी खून करून विहीर विहिरीत फेकले होते. या प्रकरणाचा छडा लागला असून पोलिसांनी या प्रकरणी दोन तरुणांना अटक केली आहे. प्रेम संबंधातून हा खून झाल्याची चर्चा सुरू आहे. याबाबत मयत राहुल गुटुकडे उर्फ राशी यांचा चुलत भाऊ तुषार रंगनाथ गुटुकडे व एकोणीस वर्ष, राहणार मोठेवाडी यांनी म्हसवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी सेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार करीत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.